तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येवोनी गोपाळ राहे तेथे. ज्याचं चित्त निर्मळ आहे तिथे देव येऊन राहतो. चित्त निर्मळ म्हणजे काय? म्हणजे जो चित्तामध्ये मळ आलेला आहे तो घालवून टाकायचा. एक असतं अमल आणि एक असतं निर्मल. अमल वेगळं आणि निर्मल वेगळं. अमल कशाला म्हणतात? की जिथे मळ आलाच नाही,
मळ नाही चित्ता,
मळ नाही चित्ता,
तेथे देवाचीच सत्ता,
तेथे देवाचीच सत्ता. अमल म्हणजे काय? मळ आलाच नाही. आणि निर्मल म्हणजे काय? तर मळ आला परंतु आलेला मळ घालवला. दोन्ही उपसर्गच आहेत मल शब्दाला. संस्कृतमध्ये आ, अन, अस, निर, निस, दुर्दुस, अव, अभि, अम, सम हे सगळे उपसर्ग आहेत. उपसर्ग हे धातूच्या पूर्वी असतात, प्रत्यय हे नंतर असतात. उपसर्ग धातूच्या अर्थाला बदलतात, कधी कधी बळेच बदलतात, परिवर्धित करतात, परिष्कृत करतात. उपसर्गेन धात्वार्थो बलाद अन्यत्र नीयते. पण दोन्ही उपसर्गाचा अर्थ वेगळा आहे, अमल वेगळा आणि निर्मळ वेगळा. मळ आलाच नाही त्याचं नाव अमल आहे. आता समजा हा कपडा आहे, त्या कपड्याला मळ लागलाच नाही कधी, त्याचं नाव अमल आहे. लागला होता पण धुवून काढून टाकला, त्याचं नाव निर्मळ आहे. हे अमल आणि निर्मळ मधलं अंतर. काय मळ असतो? मोठा मळ आहे म्हटलं, पण धुवून काढलं. शुद्ध चोखाळले स्फटिक जैसे, स्फटिक जैसे. चित्तामध्ये काय मळ आहे, काय किल्मिष असा आहे, ते निघलं पाहिजे. कशाने निघेल? भगवंताच्या चिंतना. चित्ताचं कामच आहे चिंतन करणं. हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया एकवेध, करुनिया मन एकविध.